माझं नाव सुशीला मळसने कावलकर. माझ्या कवितेचं नाव आहे जिजाऊ मी होईन म्हणते. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 यासाठी माझी मी कविता पाठवित आहे. जिजाऊ मी होईन म्हणते, जरी नसेल शिवबा मला, मुलीस मुलगा मानीन म्हणते, जिजाऊ मी होईन म्हणते. जिजाऊ मी होईन म्हणते, मुलीस माझ्या मान देऊन या, स्त्री भ्रूण हत्येचा निषेध करून या, जिजाऊ मी होईन म्हणते. जिजाऊ मी होईन म्हणते, मुलगा व मुलगी समान हे सिद्ध करून देईन म्हणते, जिजाऊ मी होईन म्हणते. जिजाऊ मी होईन म्हणते, जरी नसेल मी राजमाता, तरी आदर्श माता बनेन म्हणते, जिजाऊ मी होईन म्हणते. जिजाऊ मी होईन म्हणते, कितीही आले संकटे जरी, हिमतीने मार्ग काढीन म्हणते, जिजाऊ मी होईन म्हणते. जिजाऊ मी होईन म्हणते. जिजाऊ मी होईन म्हणते. धन्यवाद.